पत्र
हं.
कशाबद्दलच?
ते तुळजाभवानी समोर असलेल्या अतिक्रमण हटवणे.
तुम्ही कारवाई तुम्ही कारवाई कुठल्याही प्रकारची केली नाही, काही नाही. दुकानं जशाला तशी तिथं.
हं.
हा पूर्ण अपडेटेड लाईव्ह व्ह्यू फोटो बिटो येईल माझ्याकडे. मला त्याचं लेटर द्या आधी, कधी काढणार आहेत आणि किती वेळात काढणार आहेत ते सांगा मला तुम्ही. मी आता मंत्रालयासमोर जाईल अर्ध्या तासामध्ये.
हो.
मंत्रालयासमोर चाललोय म्हणलं आत्मदहनासाठी म्हणलं.
बर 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 थांबा दोन मिनिटं, गायकवाड साहेबाला देतो. काढले काढले का नाही बघतील ती. दोनच मिनिट करतो कॉल.
एक मिनिट आहे का, काढले का नाही? माझे पूर्ण टोटल अपडेट आहे माझ्याकडे. फेसबुक वगैरे लाईव्ह मी सोडतोय आता. मुख्याधिकाऱ्यांना बोललोय तुमच्या, काहीच अतिक्रमण काढणार नाही.
हा हा.
ते कुलस्वामिनी प्रासादिक भंडार का बरं का काढलं नाही ते? कारण काही? हॅलो, काय नाव म्हणलं तुमचं?
काय नाही.
काय म्हणलं नगरपालिकेचे काय नाव म्हणलं तुमचं?
हो. राजाभाऊ सातपुते.
काय तुम्ही कुठल्या पदाला काम करतात?
काय नाही, टपाल सेवा, टपाल वाटप करणे.
टपाल सेवा. बरं, कोणत्या अधिकाऱ्याकडे जा, मला फोन द्या अधिकाऱ्याला.
हा देतो दोन मिनिट.
राहू द्या, चालू राहू द्या.
हो हो. हो हो.
जय शिवराय.
जय शिवराय, बोला.
एक पत्र होतं तुमचं द्यायचं.
कोण बोलते?
पाठक बोलतो.
पाठक साहेब, अतिक्रमण का काढलं नाही ते?
बोला.
तुळजा काय कुलस्वामिनी प्रासादिक भंडार वगैरे पाण्याच्या टाकीच्या समोरचं का काढलं नाही? मी नुसतं एक मिनिट आहे का, तुमच्या नगरपालिकेचं काय चाललंय? मला काय नुसतं पत्रावर पत्र देऊन नुसतं चॉकलेट द्यायचं काम चालू आहे का काय तुमचं? कारवाई काय करायला ते सांगा मला. मी मंत्रालयासमोर जाईल अर्ध्या तासामध्ये. नगरपालिकेचा समजा काळा बाजार दाखवणार आहे मी आता मंत्रालयासमोर, बरं का. लाईव्ह पाठवतो तुम्हाला पाच मिनिटात कुठे मी. काय मला कारवाई पाहिजे. मंदिराच्या समोरची बी कारवाई झाली नाही. पाठक साहेब, मी सहा दिवस आमरण उपोषण केले, बारा दिवस तुमच्या नगरपालिकेच्या समोर उपोषण केले. तुमचं काय काम करलात मला ते सांगा आधी, सगळ्यात महत्वाचं. Hello hello
hello, बोला की.
Pathak साहेब, कारवाई कधी करायलात मला ते सांगा मला आधी.
त्यासाठीच पत्र दिलं द्यावं तुम्हाला.
अहो का मी तुम्हाला फोटो पाठवतो आता. दुकानं जशाला तशी तिथं अजून कारवाई का झाली नाही मला ते सांगा. पत्र घेऊन माझ्या कपाळाला चिटकू का मी?
हॅलो.
हॅलो, पत्र घेऊन कपाळाला चिटकू का पाठीला चिटकून तुळजापूरमध्ये फिरू मी? हॅलो, मला कारवाई पाहिजे. हॅलो, ऐकतात का तुम्ही पाठक साहेब? चालतंय, तुम्हाला आता सांगतो थोड्या वेळात, थांबा. मंत्रालयासमोर तुमच्या आधी पाठकची बदली करायला पाहिजे. तुळजापूरमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी अधिकारी हा पाठक बसला इथं, माहितीये का?
ह्या पाठकची मुख्याधिकारी साहेबानं आणि वरिष्ठ मद मुख्यमंत्र्याला आधी ह्याची ह्या माणसाची बदली करायला पाहिजे. ह्या तुळजापूर नगरपालिकेमध्ये सगळे भ्रष्ट अधिकारी बसलेत, समजे भ्रष्टाचार करायला गेल्या वीस वर्षापासून सगळ्यात मोठा भ्रष्टाचार यांचा आहे, माहितीये का?
सर्वसे जरा लांबलचक बोलायला चाललं.
ह्यांची आधी बदली करायला पाहिजे मुख्यमंत्र्याला सांगून, माहितीये का? आधी समजा नगरपालिके समजा तुळजापूरचे सगळे भूखंड या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यामुळे आणलेत, माहितीये का? जिथं तिथं अतिक्रमण चालू आहे, पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये भाडे वसूल केले जाते. या नगरपालिकेच्या लोकांचे, इथल्या मंडळाचे आणि इथल्या राजकीय लोकांचे इथं काय संबंध आहे हेच समज नाही झाले मला, माहितीये का? गेल्या पंधरा दिवसापासून नुसतं चॉकलेट द्यायचं काम करले ती. मुख्याधिकारी साहेब, गेल्या पंधरा दिवसापासून तुम्ही सांगितलं होतं, हॅलो ऐकायला का? काय कारवाई करायला तुम्ही?
हॅलो, बोला.
हॅलो, कोण बोलायले आता? मुख्य मुख्याधिकारी साहेबाला फोन द्या.
मुख्याधिकारी साहेब नाही आहेत किंवा ऑफिसला?
हा,
ऑफिसला नाही येत ना सर.
मग कोण बोलतंय आता?
पाठक बोलतोय.
पाठक साहेब, मला कारवाई पाहिजे बरं का, नाहीतर तुमची बदली लावली वैजनाथ सुरवशी, शर्यत लावा तुम्ही. तुम्हाला तुळजापूरच्या नाही हो, तुम्ही नका हो, बस झालं, लय झाला भ्रष्टाचार तुमच्यामुळं.
माझी बदलीच आहे हो, मी पाच वर्ष झाली इथं जा इथं मा- माझी बदलीच आहे हो, तुम्ही नाही तुम्ही
समजा समजा नगरपालिकेमध्ये तुमच्यामुळं भ्रष्टाचार चाललाय, लक्षात आला का? तुमच्यासारखे चोर अधिकारी बसलेत ना, चोर अधिकारी तेवढे समजे भूखंड बिखंड जेवढा हप्ते चालू आहेत का, फक्त तुमच्यासारख्या अधिकाऱ्यामुळे चालू आहे, लक्षात आलं का?
माझ्यामुळं
ह्याची तुम्हाला फेड करावी लागणार, तुळजाभवानी तुम्हाला बघणार, हे लक्षात ठेवा.
बरं, तुम्ही पत्र घेणार आहो का?
पत्र घ्यायला कोणापाशी द्यायला सांगा तुम्ही पत्र मला.
सातपुते सातपुते राजाभाऊ.
हा, त्या सांगा त्याला.
कुठे आहे तुम्ही?
मी मंत्रालयाच्या समोर जायलोय आता, बघा दाखवतो लोकेशन तुम्हाला कुठलंही मी.
नाही नाही, कुठे द्यायचं पत्र विचारालो.
हा, त्याला म्हणा अर्जुन आप्पा पैसे नेऊन दे म्हणा पत्रेचा.
बरं बरं ठीक.
हा, पाठवा.